हॅलो फ्रेंड, नमस्कार, जय शिवराय. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तर तुम्हाला तर माहीतच आहे की आम्ही जात आहे कुंभमेळ्याला. तर बघा, आज आम्ही कुंभमेळ्याला जाण्यासाठी आज आमचा मुक्काम कुठं पडला आहे, तर आमचा मुक्काम आहे नागपूरमध्ये. आणि बघा, नागपूर सिटी खूप मोठी आहे. तर चला मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. इथून ना सगळी नागपूर सिटी दिसते. आणि हे बघा, आता आमच्या गाड्या आम्ही तिकडं खाली उभा केलेल्या आहे. तर बघा, आमच्या गाडीचं म्हणजे कसं सामान वगैरे साफसफाई करणं चालली आमच्या गाडीची. तर बघा, खाली आमच्या गाडी उभं, ही एक आहे आणि ती एक आहे. तर चला मित्रांनो, आणि आमची रूम कशी आहे चला मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. आणि हे आहे आपले मामा. तर चला, आम्ही ना दोन रूम बुक केलेल्या आहे. एक ही आहे आमची रूम, एक ही रूम आहे आणि त्यासुद्धा आपल्यासोबतच आहे. तर बघा मित्रांनो, ही आहे आमची रूम. तर चला मी दाखवते आमची रूम कशी आहे तर. आणि आम्ही एका रूममध्ये किती जण आहे चला तुमच्या सगळ्यांना दाखवते पण. हे बघू शकता, ही आहे पूर्ण नागपूर सिटी. आणि तर पूर्ण नाही दिसणार, म्हणजे आम्ही आणि आउट साईडला आहे. आणि चला तर हे बघा, इथं चालले आहे रुपाली वहिनी.
बाय.
घरी चालला का?
घरी नाही, मी चालली कुंभमेळा इथे. काय
कशाला चालले?
चालली तर मग
दर्शनासाठी.
कशाला चालली तिथं? आंघोळीला चालली दर्शनाला.
दर्शनाला आंघोळीला नाही.
आंघोळ मेन तिथं गेल्यावर.
हा, आंघोळ आणि दर्शन म्हणजे एकच ना.
अरे रुपाली, रुपाली.
तर हे बघा, हे आहे आपल्यासोबत. असं नाही, असं बघा. तर ह्या बघा, ह्या पण आपल्यासोबत आहे, मामी, मामा आणि या रुपाली वहिनी.
मामी मामा नाही पाहिले मामी.
हा वहिनी, हे काय हे मामा, हे मामी, हे सगळे. आणि हे बघा, इकडे पण आपले सगळे सोबत आहे. तर हे बघा मित्रांनो, आमची रूम तुमच्या सगळ्यांना दाखवते. पहिले नागपूर सिटी तर बघितली तुम्ही. तर हे बघा, हे आहे आमची रूम. उठा सगळेजण, रूम दाखवायची मला, उठा.
नाही बस ना, दाखव ना तरी पण.
हे बघा, हे बघा, ही आहे आमची रूम. हे बघा, इकडं आहे बाथरूम.
ते आहे तिकडे बाथरूम.
हे बघा, इकडं आहे मिरर. हा ना, म्हणजे छोटा मिरर आहे. आणि हे बघा, हे आहे बाथरूम. बाथरूम बघा आमचं कसं आहे तर. बाथरूम बाथरूम पण दाखवणं गरजेचं आहे ना, बाथरूम पण दाखवलं. तर हे बघा मित्रांनो, इथं आम्ही सगळेजण आहे. आणि हे बघा, हे आहे आमची रूम.
तुला थांब म्हणलं ना जर की
बेड आमचा आम्ही सगळं विस्कून विस्कून ठेवलं, कारण आता आम्हाला निघायचं आहे परत चित्रकूटसाठी. आणि परत आमचा मुक्काम कुठं होतो हे सुद्धा नक्की बघा तुम्ही सगळेजण. आणि हे बघा, इथं आहे माझी फेवरेट वस्तू, ती म्हणजेच मिरर. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण. सगळं काही सामान वगैरे आवरून ठेवलेलं आहे आम्ही. तर चला आता निघूया आपण आपल्या पुढच्या सफरसाठी. तर हे बघा सगळ्यांनी, तर अरे चले तुम्ही सगळेजण, हाय हॅलो करा.
चला, आपल्याला पण जायचं.
तर हे बघा, इथं आम्ही आमच्या बॅग वगैरे भरून ठेवलेले आहे. चला इकडे फोटो काढणं चालली. घ्या मामा आपली बॅग, चल. तर चला मित्रांनो, जाऊया आता आपण.
शिवानी,
हॅलो फ्रेंड, नमस्कार, जय शिवराय. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की आम्ही चाललो आहे प्रयागराजला महाकुंभ मेळ्यासाठी. तर मित्रांनो, बघू शकता आता आम्ही जालन्याहून निघलो आहे थेट. आता आम्ही पोहोचलो आहे नागपूरमध्ये आणि आम्ही नागपूरमध्ये एक दिवसासाठी राहिलो, म्हणजे एक रात्रीसाठी. तर बघू शकता इथून पूर्ण नागपूर सिटी दिसते. आणि आम्ही आमच्या दोन गाड्या आहे आणि एक आणि आम्ही तर खाली जायचं राहिलो आणि आणि बाकीचे सगळे खाली गेले आहे. तर बघू शकता ही एक रूम आहे. तर बघा, आम्ही दोन रूमा बुक केल्या होत्या. एक ही रूम आहे आणि एक ती रूम आहे. आम्ही ना या रूममध्ये होतो, पण चला आता ही रूम सगळी घाण झाली. चला आता आम्ही त्या खाली न बघू शकता आता ना हे बघा, हे जे मागं हॉटेल आहे ना, हॉटेल माणिकमध्ये आम्ही थांबलो होतो.
अय शिवानी मागवा थोडं.
आणि बघा ते बेबी सुद्धा आमच्या सोबत येईल कुंभमेळ्याला. ही गाडी पण आमच्या मागे आली. तर बघा जरा एका हातामध्ये कॅमेरा आहे बाबूला.
काय करू तेजू?
तर बघा तेजू सुद्धा आमच्या सोबत येईल.
तेजू.
तर चला आता आम्ही निघालो आता डायरेक्ट. आता आम्ही जाणार आहे चित्रकूटमध्ये. आता आम्ही नागपूरमधून निघालो आता, है ना रुपाली वहिनी?
हा, मस्त, एकच नंबर, भारी.
कसं वाटेल नागपूर? भारी वाटेल. चला आता आमची गाडी सुद्धा निघली आहे, म्हणजे थकली आहे.
यांचं पण बनवून द्या एखादं, भरपूर सहकार्य केले यांनी आपल्याला, लॉजवाल्यांनी.
कोणी? हा, यांनी पण भरपूर सहकार्य केलं खरं. तर चला मित्रांनो, आणि पुढे पुढे काय काय होतं तर बघत राहा व्हिडिओमध्ये. म्हणजे आता थोडासा व्हिडिओ बनवून जास्त लंबाने बनवणार, कारण तुम्हीही बोर नाही होणार. तर चला मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. चला मित्रांनो, बसू आपण आता.
ते नाही बसा लवकर.
चला वहिनी, वहिनी सारखा, वहिनी सारखा ना.
चल बसा फटाफट.
चला
कोणाला कुठं बसायचं सांगा लवकर.
आपण बसणार आहे ना सोबत.
नाही, मला बसायचं इकडे, मग तुम्ही बसा तिकडे. नाही हो.
सारखा एकदा मग बसू.
काय होतं मग त्याला?
मी तर बसून घेतलं फ्रेंड, कारण नंतर काय.